उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
शिलास्मारकाचं उद्घाटन. आज मी तुम्हाला शिलास्मारकाच्या उद्घाटन समारंभाची गोष्ट सांगणार आहे. गुरुजींनी सगळ्या मुलांना सांगितलं. ते म्हणाले, शिलास्मारकाचं काम पूर्ण झालं. एकनाथजींनी त्यावेळचे भारताचे राष्ट्रपती श्री व्ही व्ही गिरी, रामकृष्ण मठाचे त्यावेळचे अध्यक्ष विश्वेश्वरानंद आणि त्यावेळचे तमिळनाडूचे मुख्यमंत्री श्री करुणानिधी यांना उद्घाटन समारंभासाठी निमंत्रण दिलं. उद्घाटनासाठी भाद्रपद शुद्ध द्वितीया शक अठराशे ब्याण्णव म्हणजेच दोन सप्टेंबर एकोणीसशे सत्तर हा शुभ दिवस निश्चित करण्यात आला. कारण ह्याच तिथीला म्हणजे अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी स्वामी विवेकानंदांचं शिकागोच्या धर्मपरिषदेतलं पहिलंच विश्वविजयी भाषण झालं होतं.
राष्ट्रपती श्री व्ही व्ही गिरी यांनी स्वामीजींच्या पुतळ्याच्या पायाशी फुलं वाहून स्वामीजींची पूजा केली आणि स्मारकाचं उद्घाटन केलं. मग रामकृष्ण मठाचे अध्यक्ष स्वामी विश्वेश्वरानंद यांनी स्वामीजींच्या पुतळ्याची प्राणप्रतिष्ठा केली. त्यांनी पूर्णाहुती अर्पण केली. अशा प्रकारे स्मारकाचं उद्घाटन झाल्यावर सगळी माणसं बोटीतून मुख्य भूमीवर आली. तिथे जमलेल्या लोकांसमोर भाषणं झाली. आपल्या आशीर्वादाच्या भाषणात स्वामी विश्वेश्वरानंद म्हणाले, भारताची आध्यात्मिक उन्नती तर व्हायला हवीच, पण त्याचबरोबर देशात जे गरीब लोक आहेत त्यांना अन्नवस्त्र द्यायला हवं, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था व्हायला हवी. पुढल्या काळात भारताचं अध्यात्म आणि पाश्चिमात्य देशाचं विज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा संगम झाला तर त्यातून एक वैश्विक, विश्वाला व्यापणारी संस्कृती निर्माण होईल. अशा संस्कृतीची जग वाट पाहत आहे. तमिळनाडूचे त्यावेळचे मुख्यमंत्री श्री करुणानिधी आपल्या भाषणात म्हणाले, स्वामी विवेकानंद म्हणजे वैश्विक दृष्टी लाभलेले संत होते. जो जो मनुष्य त्यांच्या संपर्कात आला त्या प्रत्येकाला अशी दृष्टी प्राप्त झाली. आज स्वामीजी हयात नाहीत, पण त्यांनी जी ज्योत प्रज्वलित केली ती आपल्याला आजही प्रकाश देत आहे. स्वामीजींच्या उपदेशामुळे सगळ्या देशाची सदसत विवेकबुद्धी जागृत होईल. त्याचप्रमाणे भारताच्या ऐक्याचा विचार दृढ होईल. राष्ट्रपती गिरी आपल्या भाषणात म्हणाले, स्वामीजींनी भारताला काय दिले तर भारतात नवा रूढीरहित धर्म यावा, एवढंच नव्हे तर लोकांच्या दृष्टीमध्ये हितकारक बदल व्हावा. एकनाथजी रानडे स्मारक समितीचे सचिव होते. ते म्हणाले, आपण आज श्रीपाद शिलेवर जे स्मारक पाहत आहात ते मला पूर्वीपासूनच दिसत होतं. माझी कल्पना आज प्रत्यक्षात आली याचा मला आनंद आहे. पण आपल्या देशात असंख्य स्मारके आहेत, त्यात आणखीन एक स्मारकाची भर एवढाच या स्मारकाचा अर्थ नाही. ह्याच शिलेवर बसून स्वामीजींनी खूप विचार केलेला होता. ह्या विचारांनी स्वामीजींना एक अलौकिक दृष्टी प्राप्त झाली. त्यांना उमजलं की नियतीने भारतावर विश्वाच्या उद्धाराचं काम सोपवलेलं आहे आणि ते काम आपल्याला पार पाडायचं आहे. उद्घाटनानंतर सुमारे पंधरा दिवसांनी पंधरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताच्या तेव्हाच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी स्मारकाला भेट देण्यासाठी आल्या. त्या आपल्या भाषणात म्हणाल्या, कन्याकुमारीला येणं हा एक प्रेरणा देणारा अनुभव आहे. मला माहीत आहे की स्वामीजींच्या उपदेशांवर ज्यांची श्रद्धा आहे अशा हजारो लोकांच्या अथक परिश्रमांमधून हे स्मारक उभे राहिले आहे. यापुढे जो जो माणूस या स्मारकाला भेट देईल त्याला स्वामीजींच्या विचारांमधून स्फूर्ती मिळेल अशी मी आशा करते.
शिलास्मारक झालं, पुढे? बालवय असलेले श्रोते कधीच येऊन बसलेले होते. गुरुजी आता आपलं बोलणं सुरू करणार एवढ्यात सौमित्र उभा राहिला आणि त्यांना विचारलं, गुरुजी, काल तुम्ही शिलास्मारकाच्या उद्घाटनाचं सविस्तर वर्णन केलं. राष्ट्रपती, तमिळनाडूचे मुख्यमंत्री, रामकृष्ण मठाचे अध्यक्ष, पंतप्रधान अशी मोठी माणसं कन्याकुमारीला येऊन गेली असं म्हणालात. पण ज्यांनी हे शिलास्मारक बनवण्याचा आदेश दिला त्या संघाचे सरसंघचालक गोळवलकर गुरुजींचा तुम्ही काहीच उल्लेख केला नाहीत. ते शिलास्मारक बघायला आले नव्हते का? अरे नाही बाबा, गुरुजी आले होते ना. त्यांनी सगळं स्मारक हिंडून बारकाईने पाहिलं. एकनाथजींना अनेक प्रश्न विचारले. एकनाथजींनी त्याची योग्य अशी उत्तरं दिल्यानंतर गुरुजी संतुष्ट झाले. काही वेळ गुरुजी ध्यानमंडपात एकाग्रचित्त होऊन बसले. त्यानंतर त्यांनी विवेकानंद केंद्रामध्ये सुरू असलेल्या कार्यकर्ता प्रशिक्षण वर्गाबाबत चौकशी केली. त्याबद्दल एकनाथजींनी जे काही सांगितलं त्याने गुरुजी आणखीनच समाधानी झाले. मिळालं ना तुझ्या प्रश्नाचं उत्तर? गुरुजींनी सौमित्राला विचारलं. त्याने हो म्हणताच पुढे सांगायला सुरुवात केली. एकनाथजींनी अपार कष्ट घेऊन स्मारक उभं केलं, पण एकनाथजी एवढ्यावर संतुष्ट नव्हते. ते म्हणत होते की दगड विटांचं एक स्मारक बांधणं ही एक पायरी आहे. मी त्याच पायरीवर उभा आहे. आता त्या पायरीच्या वर जायचं आहे. विवेकानंद शिलास्मारक हे केवळ एक प्रेक्षणीय स्थळ बनू नये. स्वामीजी म्हणत असत, मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे. शिवो भूत्वा शिवम यजेत. हा स्वामीजींचा संदेश देशाच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवायचा आहे आणि त्याद्वारेच देशाचा पुनरुद्धार व्हावा अशी माझी इच्छा आहे. पण हे कार्य करण्यासाठी प्रशिक्षित अशा हजारो कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे आणि त्यासाठी एक प्रशिक्षण संस्था असायला हवी. या विचाराला धरून सात जानेवारी एकोणीसशे बहात्तर रोजी कन्याकुमारीला विवेकानंद केंद्राची रीतसर स्थापना झाली. त्यावर्षी स्वामीजींची एकशे आठावी जयंती होती. सूर्योदय होताच ओम अक्षर लिहिलेला केंद्राचा भगवा ध्वज फडकू लागला. विवेकानंद केंद्राचं अधिक वर्णन करताना एकनाथजी सांगतात, विवेकानंद केंद्र ही अध्यात्म प्रेरित संघटना आहे आणि ही संघटना समाजाच्या सेवेचंच काम करणार. या संघटनेला स्वामी विवेकानंदांच्या विचारातूनच प्रेरणा मिळालेली आहे. भारतीय लोक धर्माला महत्त्व देणारे आहेत, तरी देखील समाजात शुद्ध धार्मिकता दिसत नाही. खरं सांगायचं तर जीवनात धर्माला महत्त्व देणाऱ्या समाजात सद्गुणयुक्त आचरण दिसायला हवं होतं, पण प्रत्यक्षात उलटंच दृश्य दिसतं. हे असं का? कारण लोकांनी धर्माचा योग्य अर्थ नीट समजून घेतलेला नाही. संपूर्ण विश्वात सगळ्या जीवांमध्ये ईश्वर पाहणे असं उपनिषदांनी सांगितलं आहे. ईश्वर आपल्यात आहे, दुसऱ्यात आहे. हा ईश्वरीय भाव जागृत करणं हाच खरा धर्म आहे.
हा भाव मनात जागृत झाला की मग माणसांची दुःख दूर करणं, त्यांचं सुख वाढवणं अशा प्रकारचं सेवा कार्य करणं आवश्यक आहे. मनुष्याशिवाय जी सजीव सृष्टी आहे तिच्या कल्याणासाठी सुद्धा प्रयत्न करणं हाही धर्म आहे आणि हीच ईश्वराची सेवा आहे. केवळ मूर्तीची पूजा, अभिषेक, नैवेद्य, भजन, कीर्तन, जपजाप्य एवढ्याच पुरती ती सेवा मर्यादित नसावी. ते ईश्वराच्या सेवेचं बाहेरचं रूप आहे. आपण तेवढंच करत राहिलो तर मनुष्याची उन्नतीही दूरच राहते. एकनाथजी आणखीन म्हणाले की स्वामी विवेकानंदांनी धर्माला या निर्जीव प्रेमविहीन स्थितीतून बाहेर काढलं आणि त्याला सेवेचं रूप दिलं. एखाद्या देवळात जाणं, मूर्तीची पूजा करणं, त्याला नैवेद्य दाखवणं, धार्मिक पोथ्यांचं वाचन करणं, याला स्वामीजींनी धर्माची शिशुशाळा असं म्हटलं आहे. धर्म कोणत्याही विशिष्ट सिद्धांतांमध्ये नाही, बौद्धिक चर्चेत नाही, तो मनुष्याच्या अनुभवाचा विषय आहे. माझ्या देहात असणारा आत्मा आणि विश्वात्मा यांचा एकमेकांशी प्रत्यक्ष संबंध आहे. म्हणून मग आम्ही विश्वात्म्याची पूजा का करू नये? या विचारांना धरून विवेकानंद केंद्राचं काम दोन प्रकारचं होतं. एक म्हणजे गोरगरिबांना अन्न, वस्त्र वगैरे देणं आणि दुसरं त्याहून वरचं काम म्हणजे मनुष्याला उच्च विचार करण्याची सवय लावणं. खरं सुख हे सेवेतच आहे आणि आपल्या मनातील ईश्वरभाव जागा करणं यात खरं सुख आहे. हा विचार सर्व लोकांच्या मनात दृढ करणं ही वरची पायरी आहे. यावरून समजतं की हे काम शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक पातळीवरचं आहे. शिवाय हे काम निरपेक्ष पद्धतीने करायचं आहे. या विचारांनी प्रेरित कार्यकर्ते विवेकानंद केंद्रात तयार केले जातील आणि ते देशाच्या वेगवेगळ्या भागात त्यांना पाठवलं जाईल. अशा प्रकारे केंद्रात तयार झालेल्या युवकांची पहिली तुकडी ईशान्य भारतात अरुणाचलमध्ये पाठवण्यात आली. तिथे त्यांनी शाळा सुरू केल्या. गुरुजी, सन्मित्रने पुन्हा विचारलं, हे अरुणाचल काय आहे, कुठे आहे? सन्मित्रने हे विचारलं की कार्यकर्त्यांना अरुणाचलमध्येच का पाठवलं? गुरुजी समाधानानं हसत म्हणाले, तुमच्या मनात असे प्रश्न येतात याचाच अर्थ असा की तुम्ही लहान मुलं असूनही एकाग्रतेने माझं बोलणं ऐकत आहात आणि त्यावरचे तुम्ही प्रश्नही विचारत आहात. ठीक आहे, आता मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतो. पहिला प्रश्न सौमित्रचा आहे. सौमित्र, अरुणाचल हे आपल्या देशातल्या एका राज्याचं नाव आहे. अतिशय सुंदर, काव्यमय असं नाव आहे. अरुणाचल भारताच्या अगदी ईशान्य दिशेला आहे. त्याची सीमा तिबेटच्या आणि चीनच्या सीमेला भिडलेली आहे. सकाळी सूर्याची पहिली किरणं भारताला त्या भागावर स्पर्श करतात, म्हणून त्या प्रदेशाला अरुणाचल असं नाव ठेवलं आहे. हा प्रदेश अत्यंत दुर्गम आहे. उंच उंच डोंगर, घनदाट जंगलं यांनी भरलेलं आहे. तिथे धुवाधार पाऊस पडतो आणि थंडीच्या दिवसात बर्फही पडतं. प्रवासाची साधनं म्हणजे रस्ते, रेल्वे, टेलिफोन वगैरे फार कमी आहे. लोकसंख्या अतिशय कमी आहे, विखुरलेली आहे. त्या लोकांच्या भाषा अगदी वेगवेगळ्या आहेत.
त्या आपल्याला समजत नाहीत. त्यांची जीवनपद्धती वेगळीच आहे. एवढं असूनही त्यांची संस्कृती भारतीयच आहे. अशा परिस्थितीत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की आपण तिथे जाऊन त्या लोकांशी संपर्क प्रस्थापित केला पाहिजे आणि असलेला दुरावा दूर केला पाहिजे. आपण सर्व एक आहोत ही भावना त्यांच्या मनात जागृत केली पाहिजे. हा आपलेपणा कसा बरं निर्माण होईल? तर त्या लोकांची प्रेमाने सेवा करून. सेवा कोणत्या प्रकारची? तर लोकांच्या मुलामुलींसाठी शाळा सुरू करून, त्यांच्यासाठी दवाखाने सुरू करून, रुग्णालये सुरू करून, त्यांना वेगवेगळ्या व्यवसायाचं शिक्षण देऊन असे सेवेचे पुष्कळ मार्ग सापडतात. अशी सेवा करून त्यांच्या मनात हिंदुस्थान, भारतीय संस्कृती याच्याबद्दल प्रेम, आदर निर्माण करता येईल. हे काम फार कठीण असतं. तशातच त्या भागात भारतविरोधी शक्ती फार प्रबळ आहेत. म्हणून तिथे सर्व विरोधांवर मात करून काम करणाऱ्या प्रशिक्षित जीवनव्रतींनाच, कार्यकर्त्यांनाच तिथे पाठवण्यात येतं. म्हणून एकनाथजी विवेकानंद केंद्रामध्ये प्रशिक्षण होऊन तयार झालेली पहिली तुकडी अरुणाचलला पाठवली. त्यानंतर सुद्धा पुढच्या तुकड्या अरुणाचलमध्येच पाठवण्यात आल्या. त्या जीवनव्रतींनी तिथे वेगवेगळ्या ठिकाणी शाळा सुरू केल्या. एकनाथजींना सगळ्या अरुणाचलमध्ये शाळांची एक साखळीच तयार करायची होती. एवढं सांगून झाल्यावर गुरुजी थांबले. मुलं अरुणाचल आणि कार्यकर्ते यांच्याबद्दल बोलत बोलत आपापल्या घरी गेली.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.